तेल थोडं कमी टाक. वयानुसार तेल आणि मीठ कमी करायला हवं. कधी कधी अंगठा ठणकतो ग, युरिक ऍसिड वाढण्याची भीती वाटते.
ही वेळ विषय बदलायची आहे का? संसाराची काळजी तुम्हाला नसेल तर मी तरी का गाढवून प्रश्न पाठीवर घेते? एकटीचा नाही संसार, कोणाला काही पडलेलेही नाही. स्वतःच्या जीवाची काळजी. युरिक ऍसिड वाढतंय हे जाणवतं, तेल कमी टाक हे कळतं. बरेच दिवस झाले मनमीतचा फोन नाही, त्याचं काही एक पडलेलं नाही. नाळ माझी तुटली तर वेदनेचा भार मीच घ्यायचा. एका गाडीचं टेन्शन नाही. मोबाईल घ्यायचा, गझल लावायची आणि गुणगुणत बसायचं. तुम जो इतना मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो. इथं सगळं उघड उघड दिसतं, पण माझा गम कोणाला दिसत नाही. मला माझ्या मनाची समजूत नाही काढता येत. हे कळायला आईचं हृदय लागतं. बरेच दिवस झाले मनमीतला वेळ मिळाला नाही फोन करायला. हे तुमच्या मनाला पटतं का? मुलांचे अंदाज आई वडिलांनी बांधायचे असतात, हालचाली टिपायचे असतात. एकदा का संस्काराची दोरी थोडी सैल झाली ना की ती पुन्हा घट्ट करण्याचं बळ पालकांना राहत नाही.
हो, जागृत आईवडिला तेच लक्षण असतं. पण मला सांग, मनमीतच्या खिशामध्ये कधी सिगरेट अडवली आहे का? तो आपल्याला कधी उद्धट बोलला आहे का? हट्ट धरून एखादी गोष्ट मागितलेली मला तरी आठवत नाही बाबा, तुला आठवत असेल तर सांग. अगं मुलं अनुकरणशील असतात, घरातले मोठ्यांचे ते गुण ते आत्मसात करतात. हा ठाम विश्वास नको.
कंपनीला 24 तास दिले त्याबद्दल माझं काही एक म्हणणं नाही, पण निदान घरात एक फोन करायला नको?
न बोललेलं बरं, बोलले की मी दिसते.
अगं तिघांच्या संसारात आपण एकमेकाला दिसणारच. मोठ्या संसाराचे ओझे सगळ्याला नाही झेपत, आपण त्याच जातकुळातले. एक गोष्ट सांगू, मुलाला उंच भरारी घ्यायला आपण शिकवतो ना, मग आपण आपलं आकाश मोठं करायला हवं. म्हणजे मुलाकडे लक्ष राहतं. असले भलते सलते प्रश्न मनात नाही येत.
हे वाक्य स्टेटस ठेवायला छान वाटतं.
स्टेटस ठेवून वाक्याची ओळख होते, माणसाची नाही. अशी का पाहतेस? मला डोस देते ना पुरे. बाहेर जाऊन पहिला वॅक्सिनचा डोस घे.
करा विनोद, गळ्याशी येईल ना तेव्हा कळेल.